आरक्षणाच्या संघर्षावर पंकजा मुंडेंचं मोठं वक्तव्य, म्हणाल्या राज्यकर्त्यांनी राजासारखं मन ठेवून सगळ्यांच्या हिताचा निर्णय घ्यायला हवा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू केलेलं होतं. त्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील आठ मागण्यांपैकी सहा मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय जी आर जारी केला आहे. मात्र मराठा आरक्षणाच्या जी आरवर मंत्री छगन भुजबळ यांच्यासह ओबीसी नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर बंजारा समाजाकडून देखील आरक्षणासाठी आंदोलने केली जात आहेत. त्यामुळे राज्याच्या वातावरणात सध्या चांगलेच तापल्याचं पाहायला मिळतं आहे. आता आरक्षणाच्या संघर्षावर मंत्री पंकजा मुंडे यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. पंकजा मुंडे यांनी म्हटले की ओबीसी मराठा संघर्ष मात्र ज्या पद्धतीने तो मांडला जातो आहे त्या पद्धतीने मला पाहायला मिळत नाही, कारण मी तसे चष्मे लावून फिरत नाही. मी एखाद्या माणसाकडे बघत असताना जातीचा रंग पाहत नाही, त्यामुळे कदाचित मला तसे दिसत नाही. अनेक समाज वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षण मागत आहे, तिथला समाज विरोध करतो हे नैसर्गिक आहे. जसे त्यांचे मागणे नैसर्गिक तसा विरोधही नैसर्गिक आहे. यातून मार्ग काढणे हे नेत्याचे कर्तव्य आहे. आत्ताच्या कार्यकर्त्यांनी राजासारखे मन ठेवून सगळ्यांच्या हिताचा निर्णय घ्यायला हवा. सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांना कुठेही धक्का न लावता निर्णय घ्यायला हवा, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
काय आव्हान कराल जनतेला?
काही आव्हान माझं नेहमीच शांततेचं आव्हान असतं आणि मला असं चित्र अ, ब मी बघत नाही. मी हा बघते की जे मी आता मागच्या दोन वर्षामध्ये आता चित्र कसं आहे, प्रत्येकजण हा स्वतःच्या हक्कासाठी लढत असतो. एकाला हक्क पाहिजे म्हणून लढतो, दुसरा आपल्या हक्कात भागीदार म्हणून लढतो. ते त्यांचे हक्क आहेत, ते त्यांचे अधिकार आहेत. परंतु एक सामाजिक वीण इथली विस्कटली नाही जावी हे आमची जबाबदारी आहे, आमचं दायित्व आहे. म्हणजे मी मी असा विचार करते, आधुनिक काळातले राज्यकर्ते हे राजा असतात त्या पाच वर्षाचे आणि त्या त्यांनी ते राजासारखं मन ठेवलं पाहिजे, सर्व समाजस्वेषक त्यांचं धोरण असलं पाहिजे. त्यामुळे मला वाटतं की माझी जी भूमिका आहे ती मी वेळोवेळी स्पष्ट मांडली आहे. समाज एकमेकांच्या अंगावर न घालता आपण कसं याच्यातून मार्ग काढता येईल असा प्रयत्न दोन्ही कमिट्या करतात, ओबीसी आणि मराठा आरक्षणाची. ओबीसी कमिटीसुद्धा त्यांच्या हक्कांवर बोलत आहे. तर ह्या सगळ्या विषयांवर हळूहळू हळूहळू विषय स्थिरावतील असं वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Beed.